चहा पाणी झाली का मित्रांनो? तर मी पप्पा आणि साई चालले. आ लाईव्ह चाल रहा पाणी जाऊन या काय पाणी.
पाच.
पप्पा लाईव्ह चालली, पाचका होतो. तर मी पप्पा आणि साई धरण बघायला चाललोय. तर आत्ता बरोबर चालू होती उन्हातच. पप्पा इथं कॅनलला पाणी लागेल आहे ना?
अलीकडे आलं पाणी.
हे बघा खूप चिखल आहे पण इथं कुठं कुठं रस्ता आहे, कुठं नाही, कुठं आहे कुठं आहे, जाऊन दे, ते आहे ते आहे, आपण काय करू शकत नाही आता. धरण पाणी बघा मित्रांनो, पाणी तुम्ही बघा, पाणी इतकं पाणी येईल, इतकं इतकं पाणी येईल आज. आज काय पाऊस बिऊस नाही, पण पाणी खूप आहे. अबे
त्या पण पप्पा इकडं आलं अलीकडं.
परवा असं वाटत होतं पाणी कधी येईन.
इकडं इथे यायला बी नाही.
इकडं आलं आलं पप्पा इकडं.
हे बघ एवढं आली हे काय बापा इथे येईन.
इथं यायला पाहिजे लागल बहीण का वाटतं.
हो का, मला पण वर यायचं यार,
आणि इकडं.
नको मी आहे तिथे. हे बघा वरून चाललाय खूप मजा. इथं बघ, इथं पाणी येईल, खूप पाणी आलं भाव. मित्रांनो तिथे गेलो मी ना व्हिडिओ बंद करणार आहे, कारण आहे ना तिथे आहे ना आम्हाला फोटो काढायची, म्हणून दर्शिकाचा बंदच करावं लागतो. हे बघा पाणी, पाणीच पाणी. लावूया पटकन पटकन. हे बघा पाणी, किती पाणी आलंय, पाणीच पाणी आलं आज. तुम्ही मागच्या व्हिडिओ मध्ये बघितलं असेल मित्रांनो, पाणी खूप कमी होतं, आता वाढलेलं आहे. ठीक आहे, चला सही बघा सही. हे यायला लागेल बाप्पा पाणी, ते दगडा नाही गे मोठे, त्याला दगड पाणी लागेल. लाईव्ह आलेले आहे मित्रांनो. काय हा नव्हतं काही. हा.
पाणी बघा धरणावर.
कोण माहिती का? हा
तिकडं का
हा खाली उतरलं रे.
खाली उतरलं ते.
हे पाहिजे इकडे तास हे बेट तयार झालं, इथं बेट तयार झालं नाही. हे असं पहिले अजून असं रस्ता पहिले जायला.
मग काय झालं? काय नाही, येस पाणी पाहून.
सबस्क्राईब करा मित्रांनो.
पाणी आलं पण मग पहिल्यांदा आम्हाला असं वाटतं.
हे बघा इकडे बैल
त्याच्या खाली जायचं.
नुसतं इथे येत आहे हे गवत खायला.
मला कोणाच होत आली पण ती पाणी लागला.
आज आले बोलाय कसं
ये गेली पाणी गेलं.
<laughs> किती गळली ना
पाणी शंभर टक्के भरा बरं का. पाणी असं हलतं तसं वापस यायचं जमा आहे की नाही? माती जाईल ना पण मग ती.
गिट्ट्या बघायचे. पप्पा ते थोडं थांबवा.
मग तिकडे गाडी
नाही अजून.
आज लागला असं ना पप्पा. लाईक करा मित्रांनो, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. इकडे हा हा ते वावर काकाच वावर टाकला असेल ना आता.
काय वाघ वाघ आहे त्यांचं वाघ.
मार
गाडी चालली का?
मला लय वाटतं बैलात पण कोण काय माहित.
गरीब असलो.
<laughs> छोटं लय घाबरत. हे बघा पाणी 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 आहे.
बस झालं, तुम्हाला आवरायला लवकर.
आ
तुम्हाला आवर म्हणलं, मला फोटो काढ.
ओके ओके. हे बघून घ्या धरणाचे गेट. बाबा मला टक्केवारी दाखवायची फक्त. टक्केवारी दाखवून घेऊ मग बंद करू.
सगळे चोरी एक
हा, एक टक्कावर आहे. नाही, तुम्ही दाखव द्या दोन्ही, फक्त एवढं दाखवा, मग बंद करतो.
काडीवर आहे ना.
एवढं पाणी आलेलं आहे मित्रांनो, वारं खूप चालू आहे. ठीक आहे, तर मित्रांनो टाटा बाय बाय. आणि इथं आपला व्हिडिओ इथं संपला. धन्यवाद. ओके, टाटा.
अ पप्पा, आम्ही इकडे झोपतो मिनिटं.